दुर्गाज किचनमध्ये आज आपण ही अगदी सुंदर पारंपरिक ऑथेंटिक अशी ही भाजी किंवा रेसिपी बनवणार आहेत. ही फक्त गाव भागातच आजकाल खाल्ली जाते, शहरी भागात या भाजीचा साधा मागमूसही राहिलेला नाही. चला तर ही सुंदरशी आज आपण भेंडी करणार आहे. ही भेंडीच्या सोल्याची भाजी आहे. हे असे जाडसर मोठी साईजची ही भेंडी असते. ही एक किलो भेंडी आहे. याला मधून चिरून घेतलं ना, याचे असे फाक पडले जातात, त्याच्यामधून या बिया काढायच्या आणि या बियाची भाजी म्हणजे आजची आपली स्पेशल रेसिपी आहे. अगदी पारंपरिक रेसिपी आहे. हे आपण नक्की नक्की बनवा. तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे भेंडीमधून चिरून घेतली ना, त्याच्यामधून हे अशा बिया निघतात. ह्या ना अगदी अगदी ज्वारीच्या बियासारख्या असतात, म्हणजे ज्वारीसारखे हे दिसते. आता त्या एक किलो भेंडीमधून हे पाव किलोच्या जवळपास ह्या सोले निघालेले आहेत, म्हणजे एक कपभर हे सोले आहेत. हे मऊ सोले असतात, जास्त टणक नसून जास्त टणकही असतात याच्यामध्ये, तर त्या बिया तुम्ही घेऊ नका, मऊसर याच्यातले सोले असावेत. कढई ठेवली, त्याच्यामध्ये अर्धा चम्मच आपण तेल घालणार आहेत आणि त्या भेंडीच्या सोले घालणार आहेत. ही स्टेज स्किप करू नका, कारण ना हे भेंडीचे सोले जेव्हा आपण या कढईतून परतून घेऊत ना, याच्यातला लाळूकपणा चिकटपणा निघून जातो. या ठिकाणी अर्धा कप आपण भाजलेलं खोबरं घेणार आहेत. याच्यामध्ये ना दोन चमचे जिरे आणि दोन चमचे आपण तीळ घालणार आहेत. बाकी याच्यामध्ये जास्त कुठलाही मसाला नाही जाणार. भेंडीच्या बियाला आपण साईडला एकदम खरपूस होण्यासाठी भाजत ठेवलं आहे, तोपर्यंत हे वाटण तयार करून घेऊ. यामध्ये ना चतकोर कप आपण कट केलेली कोथिंबीर, अर्धा इंच आल्या तुकडा आणि मोठ्या साईजचा आपल्याला एक चम्मच भरून लसण घालणार आहे. यात ना लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं. हे पहा, एकदम लालसर खरपूस आपण ह्या बिया भाजून घेतल्या आहेत आणि आता त्याला थंड करायला ठेवू. हे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये ना ह्या थोड्याशा ओबडधोबड वाटून घ्यायच्या आहेत. त्याच कढईमध्ये आपण दोन मोठे डाव तेल टाकलं, त्याच्यात अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा आपण मोहरी टाकणार आहेत.
जेणेकरून जेव्हा.
ती मोहरी जिरे तडतडले की त्याच्यामध्ये हा आपला ना मसाला आपण टाकू. या ठिकाणी तुम्ही पाहिला असाल मी तेलाचं आत्ता प्रमाण कमी घेतलं आहे, कारण मला याच्यामध्ये ना एक करपलेला वास द्यायचा होता, कारण हे सारण मला थोड्याशा तेलामध्ये करपल्यासारखा याचा फ्लेवर द्यायचा होता. आणि आता याच्यामध्ये दुसरा डाव मी तेल घातलं. छानसं मसाल्याला तेल सुटल्यानंतर हे आपलं पारंपरिक काळं तिखट याच्यामध्ये टाकणार आहे. हे तुळजापूरचं अगदी पारंपरिक तिखट आहे. याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मला मेसेज करा, मी नक्की नक्की तुम्हाला देईन. हे दोन मोठे चमचे आपण काळं तिखट, चतकोर चमचा हळद आणि एक चमचाभर आपण याच्यामध्ये मीठ घातलं. याच्यामध्ये दुसरा कुठलाही मसाला नाही पडणार. थोडीशी आपण या ठिकाणी कढीपत्ता टाकला आणि त्याच मिक्सरच्या जारमध्ये ना आपण अर्धा कप या ठिकाणी पाणी टाकून ते पाणी या सारणामध्ये घातलं. सारण छानसं आपण याच्या थोड्याशा पाण्यामध्ये शिजू दिल्यानंतर हे ओबडधोबड वाटलेलं आपण ह्या भेंडीच्या बिया टाकणार आहेत. त्यालाही याच्यामध्ये छानसं परतून घेणार आहेत. त्यालाही तेल सुटल्यानंतर त्याच्यामध्ये तीन मोठे चम्मच आपण कूट टाकणार आहे. सर्व मिश्रण एकजीव होऊन तेल जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत याला कढईत मंद आचेवर आपण असंच परतवून घेणार आहेत. त्याच्यात आता मोठे दोन कप आपल्याला ना कोमट पाणी टाकायचं आहे. या ठिकाणी पाहिलं तुम्ही, हे आपल्याला थिकनेस पाहून याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. अगदी अप्रतिम अशी ही भेंडीची भाजी लागते, चिकट लागत नाही किंवा याच्यात जो भेंडीचा चिकटपणा असतो ना तोही येत नाही, कारण का आपण भेंडीच्या बियांना अगोदर परतावून घेतला आहे आणि नंतर वाटूनही थोडंसं घेतलं आहे. जास्त वाटू नका, जास्त बारीक याला करू नका, नाहीतर आणखीन चिकट आपली भेंडी बनेल. ही या पद्धतीनंच तुम्ही स्टेप करा, अगदी अप्रतिम भाजी बनते आणि दुसरा कुठलाही आपण याच्यामध्ये मसाला टाकलेला नाही. अगदी पारंपरिक भाजी बनली आहे. नक्की नक्की ही भाजी बनवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पारंपरिक पद्धतीचे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते, तर आपल्या चॅनलला नक्की नक्की शेअर करा. याचा कलर पाहिला, वास तर अगदी अप्रतिम येत आहे. नक्की ही रेसिपी बनवा आणि पारंपरिक पद्धतीचा आस्वाद घ्या.